यवतमाळ जिल्ह्यात दोन दिवसांपासून संततधार सुरू असल्याने वर्धा आणि पैनगंगा या नद्यांनी धोकादायक पातळी ओलांडली असून नदी नाल्यांना पूर आला आहे. रविवारी अचानक वर्धा नदीला पूर आला. अप्पर वर्धा नदीवरील धरणातून पाण्याचा विसर्ग केल्याने नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली. परिणामी वर्धा नदीचा जलस्तर वाढलाय. पूरपरिस्थिती निर्माण झाली. वर्धा नदीला आलेल्या पुरामुळे राजुरा मार्ग बंद झाला आहे. आज सकाळपासून वाहतूक बंद झाली आहे. मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वर्धा आणि पैनगंगा नदीला पूर आला आहे. दोन्ही नद्यांनी धोक्याची पातळीही ओलांडली आहे. बल्लारपूर शहराजवळून वाहणाऱ्या वर्धा नदीला पूर आल्याने चंद्रपूर आणि राजुरा मार्ग बंद झाला आहे. वर्धा नदी दुथडी भरून वाहत असल्याने इरई नदीचा पाणी पातळीत सुद्धा वाढ झाली आहे. इरई नदीला पूर आल्याने पुराचे पाणी चंद्रपूर शहरातील रहमतनगर, बिनबा गेट, नगिना बाग या परिसरातील अनेक नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरले. त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. पाणी सातत्याने वाढत राहिल्यास चंद्रपूर शहरातल्या आणखी काही भागात पाणी शिरण्याची शक्यता आहे.